नमस्कार मंडळी, GoldAgeGyan या आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मंडळी, आपण आज ज्या विषयावर बोलणार आहोत तो अगदी आपल्या रोजच्या जगण्याशी जोडलेला आहे. सकाळी उठलो की दात घासायची टूथपेस्ट, डोक्याला लावायचं तेल आणि जर डोकं दुखत असेल तर बाम. पण कधी विचार केला आहे का की या गोष्टींचा फक्त शरीरावर नाही तर आपल्या मेंदूवरही काहीतरी परिणाम होत असेल? वय वाढलं की प्रत्येक गोष्ट जरा सखोल विचारून वापरावी लागते आणि म्हणूनच आज आपण हे सत्य समजून घेणार आहोत की ही सहज वापरली जाणारी उत्पादनं आपल्या मेंदूवर काय परिणाम करतात. पहिला मुद्दा आपण ज्याची चर्चा करणार आहोत ते म्हणजे मेंदू आणि त्वचा यांचं नातं. आपण समजतो की जे काही आपण खातो पितो तेच आपल्या शरीरात जातं, पण लक्षात ठेवा, आपली त्वचा ही एक अवयव आहे जी अनेक गोष्टी शोषून घेते. टूथपेस्टमधून, तोंडातून तेल, डोक्याच्या त्वचेतून आणि बाम नाकानं घेतलेल्या वासातून आपल्या शरीरात रसायनं जातात आणि कधीकधी ती थेट मेंदूपर्यंत पोहोचतात. विशेषतः वय वाढल्यावर मेंदूचं संरक्षण करणारी जी ब्लड ब्रेन बॅरियर असते ती थोडी कमकुवत होते आणि त्यामुळं बाहेरून येणाऱ्या रसायनांचा प्रभाव जास्त होतो. टूथपेस्टमधील फ्लोराईड उपयोगी की धोकादायक? बहुतेक टूथपेस्टमध्ये फ्लोराईड असते. ते दात मजबूत करतं हे खरं आहे, पण काही संशोधनांनी असं सुचवलं आहे की फ्लोराईड जर जास्त खूप प्रमाणात गिळलं गेलं किंवा दीर्घकाळ वापरलं गेलं तर मेंदूच्या न्यूरॉनवर परिणाम करू शकतो. विशेषतः लहान वयात याचा धोका जास्त असतो, पण वृद्धावस्थेत जास्त संवेदनशीलता आल्याने हे रसायन मेंदूवर थेट परिणाम करू शकतं, जसं की विसराळूपणा वाढणे, चक्कर येणे, एकाग्रतेचा अभाव. याच्यावर उपाय काय? तर जी ऑर्गॅनिक किंवा सेंद्रिय फ्लोराईड फ्री टूथपेस्ट निवडा आणि दात घासताना गिळू नका. डोक्याला लावायची सुगंधी तेलं फ्रेश की डोकेदुखी? अहो, मला फ्रेश वाटतं जेव्हा केसांना अत्तरासारखं तेल लावतो, हे तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण त्या फ्रेशनेस मागं असतात कॅम्फर, मेंथॉल, इतर अरोमा रसायनं. जरी ती काही प्रमाणात आराम देत असली तरी जास्त प्रमाणात वापरल्यास डोकेदुखी, चक्कर, थकवा, निद्रानाश यासारखी लक्षणं येऊ शकतात. उपाय काय? तर आपण नारळाचं, बदाम किंवा इतर जी ऑर्गॅनिक आपल्या मातीतली तेलं आहेत, नैसर्गिक आणि वास नसलेली तेलं वापरा. अत्तरयुक्त तेलं रोज न वापरता अधूनमधून वापरा. बाम आराम की मेंदूवरील आक्रमण? जेव्हा डोकं दुखतं तेव्हा आपल्याला लागतो बाम, पण त्यामध्ये असतो कॅम्फर, मेंथॉल, युकॅलिप्टस तेल जे वासाद्वारे मेंदूपर्यंत पोहोचतात. थोड्या वेळासाठी हे बाम आराम देतात, पण रोजच्या रोज यांचा वापर झाल्यास याचा मेंदूच्या कार्यावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता असते. काही व्यक्ती हे बाम झोपताना जास्त लावतात किंवा झोप जास्त येण्याचं प्रमाण वाढतं, तर काहींना ते गोंधळवून टाकतात. आणि याच्यावरती उपाय काय? तर शरीरावर लावण्यासाठी वापरताना प्रमाण ठेवा, वारंवार नाकापाशी वास घेऊ नका. वयोमान आणि पर्याय, बदल हाच उपाय. वय वाढल्यावर मेंदू अधिक संवेदनशील होतो, त्यामुळं आपण जे वापरतो, खातो, लावतो त्यावर जास्त विचार करून निर्णय घ्यावा लागतो. आज अनेक सेंद्रिय नैसर्गिक पर्याय उपलब्ध आहेत, जसं की आधी सांगितल्याप्रमाणे fluoride free toothpaste, aroma free तेल आणि हर्बल बाम. थोडं विचारपूर्वक वागल्यास आपण आपला मेंदू निरोगी ठेवू शकतो आणि वार्धक्याचा प्रवास आनंदी करू शकतो. आपण कितीही अनुभवी असलो तरी शरीराची काळजी घेणं हे एक आजीवन चालणारी शिक्षण प्रक्रिया आहे. रोजच्या लहान सहान सवयीही आपल्या मेंदूमध्ये मोठा फरक घडवतात. चांगले निर्णय घेऊन आपण केवळ दीर्घायुषी नव्हे तर स्मरणशक्ती, उत्साह आणि ऊर्जा यानं परिपूर्ण जीवन जगू शकतो. चला तर आजपासून आपण सगळेजण एक छोटा पण महत्त्वाचा बदल करू, फक्त शरीरासाठी नव्हे तर आपल्या मेंदूसाठीही. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, तो जास्तीत जास्त शेअर करा. तुमची काही प्रतिक्रिया, अनुभव असल्यास तो कमेंट करून सांगा. आणि जर आपण GoldAgeGyan या चॅनलवर नवीन असाल तर Gold Age Gyanला नक्की नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एखाद्या नवीन विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.